नमस्कार, मी Vijaya Waman. परफॉर्मन्स दाखवला तरच पाचपुते मैदानात टिकतील. shrigonda मतदारसंघात भाजपमधूनच अनेक जण इच्छुक असल्यामुळे आता बबनराव पाचपुते यांनाच पुन्हा उमेदवारी मिळणार की मुलगा विक्रम पाचपुते यांना पुढे करून पुन्हा सत्तेचा वर्तुळ आपल्या भोवती आखला जातो हे पुढील काहीच दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. या ठिकाणी माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या पाठोपाठ आता भाजपमधून सुवर्णा पाचपुते यांनी निवडणुकीची तयारीला सुरुवात केली आहे आणि त्यामुळे निवडणुकीसाठी गेल्या वर्षभरापासून ते ऍक्टिव्ह झाले आहेत. shrigonda मतदारसंघात त्यांचा जनसंपर्क त्यांनी वाढवलाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीतच त्यांनी त्यांची सर्व तयारी पूर्ण केली. मात्र ऐन वेळेस पक्षातील वरिष्ठांनी थांबण्यास सांगितल्यामुळे आपण थांबलो होतो. मात्र यावेळेस सर्वच वरिष्ठ नेते आपल्याबरोबर असून भाजपचे सर्व कार्यकर्ते आपल्याला उमेदवारीसाठी गळ घालत आहेत. जनतेच्या मनातील आमदार असल्यामुळे यावेळेस भाजपकडून shrigonda मतदारसंघात आपल्याला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा सुवर्णा पाचपुते यांनी व्यक्त केलेली आहे. भाजपमधूनच अनेक जण इच्छुक असल्यामुळे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांच्या समोर आता मोठे राजकीय संकट उभं राहणार आहे. पक्षातील काही नेत्यांसह बबनराव पाचपुते यांच्या घरातील त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलाच्याही नावाच्या उमेदवारीसाठी चाचपणी सुरू आहे. यात विक्रम पाचपुते यांचं नाव आघाडीवर आहे. तरुण आणि स्वच्छ चेहरा असल्यानं याचा लाभ भाजपला होऊ शकतो अशी चर्चा आहे. मात्र दुसरी चर्चा अशी आहे की एकाच घराला संधी किती वेळा द्यायची, त्यामुळे भाजपकडून नेमकं काय घडणार हे पाहण्यासारखं आहे. श्रीगोंदावासियांचे लक्ष लागून या मुद्द्याकडे आहे. याआधी भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी राहुरी आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे राहुरी विधानसभा मतदारसंघावरती दावा असणारे माजी आमदार शिवाजी कर्डिले यांचीही चांगलीच गोची झाली. असो, कर्डिले आता राहुरीकडेच लक्ष देतील असं एकंदरीत दिसून येत आहे. दरम्यान तसं जर झालं तर पाचपुतेंचं पुढे काय होणार? महायुतीकडून तिकीट न मिळाल्यास विक्रम पाचपुते अपक्ष उभं राहणार की पक्षांतर करणार याबाबतही आता मतदारसंघामध्ये उत्सुकता. shrigonda विधानसभा मतदारसंघात 2019 मध्ये बबनराव पाचपुते यांनी पहिल्यांदा कमळ फुलवले होते. लोकसभा निवडणुकीत मात्र या मतदारसंघातून महाविकास आघाडीला मताधिक्य मिळालं असल्यानं पाचपुतेंवर भाजपकडून नैतिक दबाव आणला जाण्याची शक्यता देखील वर्तविण्यात येते. त्यामुळे येथील भाजपचे नेते चांगले सतर्क झालेले आहेत. मतदारसंघातील ओव्हरऑल जर राजकीय समीकरणं जर पाहिली तर आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये उमेदवारीसाठी चांगलीच रस्सीखेच पाहावयास मिळू शकते. इच्छुकांच्या यादीत आमदार बबनराव पाचपुते, माजी आमदार राहुल जगताप, घनश्याम शेलार, अनुराधा नागवडे, साजन पाचपुते, अण्णासाहेब शेलार असे अनेक लोक जे आहेत ते इच्छुक आहेत.
जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांची महाविकास आघाडी नेत्यांशी सलगी आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी विखे घराण्यावरील निष्ठा जपत काम केलं. आता विधानसभेच्या मैदानात उतरण्यासाठी शेलार आणि त्यांचे पुत्र बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार यांनी घोंगडी बैठका घेतल्यात. विधानसभेसाठी महायुतीकडून बबनराव पाचपुते तर महाविकास आघाडीकडून राहुल जगताप हे मुख्य दावेदार आहेत. मात्र महायुतीकडून जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. अजित पवार यांच्याकडून राजेंद्र नागवडे यांनीही उमेदवारीसाठी शब्द घेतला असल्याच्या चर्चा अधूनमधून होतात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी घनश्याम शेलार तर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी साजन पाचपुते यांना शब्द दिल्याची चर्चा आहे. अशा स्थितीत कोण उमेदवार राहणार याची मोठी उत्सुकता आहे. त्यामुळे आता सर्वच उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असल्यानं आणि त्या अनुषंगानं तयारी करत असल्यानं उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तसेच अपक्ष देखील काय कमाल करतात ते पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. ओव्हरऑल श्रीगोंदाकर, तुम्हाला काय वाटतंय? आतापर्यंत बबनराव पाचपुते यांनी 8 वेळा निवडणूक लढवली, 6 वेळा ते आमदार राहिलेले आहे. आता बदल घडला पाहिजे की पुन्हा त्याच घराण्याला उमेदवारी मिळाली पाहिजे? कमेंट सेक्शन मध्ये व्यक्त व्हा. बाकी ते सोडा, नेमकं महाविकास आघाडीकडून प्रबळ दावेदार कोण? घनश्याम शेलार, अण्णासाहेब शेलार, अनुराधा नागवडे, राजेंद्र नागवडे की राहुल जगताप? महाविकास आघाडीकडून कोण येऊ शकतं? म्हणजे आता जरी हे नेते मंडळी महायुतीत असले तरी लवकरच तुतारी घेतात हातात की पंजा घेतात हे पाहण्यासारखं आहे. याबाबत जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.